परिवहन सेवेतील वागळे आगार येथील प्रशासकीय इमारत तसंच वाहतूक भवन इमारतीचं 1998 साली बांधकाम करण्यात आलं, परंतु तेव्हापासून कुठल्याही मोठ्या स्वरूपाच्या दुरुस्तीचं काम न झाल्यानं या दोन्ही इमारतींच्या बाहेरील बाजूतील भिंत आणि RCC बांधकाम नादुरुस्त झाल्यामुळे 2017 रोजी स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं असता या दोन्ही इमारती C2B या श्रेणीत दर्शवल्यानं इमारतींची तातडीनं दुरुस्ती केल्यास इमारतीचं आयुर्मान किमान 15 ते 20 वर्ष वाढेल असं वर्तवलं होतं. परंतु या स्ट्रक्चरल ऑडिटला 8 वर्षांपेक्षा जास्त कालावधी लोटूनही कुठलेही दुरुस्तीचं काम न केल्यामुळे इमारतीची दुर्दशा झाल्यानं कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागत असल्याची बाब ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आयुक्तांना पत्राद्वारे निदर्शनास आणून दिली आहे. महापालिकेकडून विविध प्रकल्पांवर हजारो कोटी खर्च होत आहेत, परंतु परिवहनकडे मात्र दुर्लक्ष होतोय. आज याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळानं परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांची भेट घेत इमारतींची पाहणी केली असता वाहतूक भवन या इमारतीत कंडक्टर ड्रायव्हरचा रेस्टरूम, तिकिटांचा साठा, record room, cash room, union office असून इमारतीचे कॉलम, बीम आणि बाहेरील बाजूतील प्लास्टर बरेच ठिकाणी खराब झाले. लिकेजचा प्रॉब्लेम असून इमारतीच्या आतील भागातील प्लास्टर पडत असल्याचंही निदर्शनास आले. यावेळी राहुल पिंगळे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून यादी जाहीर केली जाते, कारण धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून त्यात नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. असं असताना देखील उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील आणि परिवहन मंत्र्यांच्या शहरातील परिवहनच्याच धोकादायक झालेल्या आणि शेकडो कर्मचारी काम करत असलेल्या स्वतःच्या इमारतींकडे मात्र महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. यावेळी त्यांच्यासोबत माजी परिवहन सदस्य भालचंद्र महाडिक, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाकरे गटाचे उपनेते नितीन नांदगावकर यांनी ठाण्यात भरवलेल्या जनता दरबारात सर्वसामान्य जनतेच्या विविध प्रश्नांवर थेट संवाद साधण्यात आला. यावेळी त्यांनी शहरातील अनेक ज्वलंत मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका घेतली आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर सडकून टीका केली. फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीबाबत त्यांना विचारलं असता मी यावर टिप्पणी करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. सध्याच्या वातावरणात हे दोन ठाकरे ब्रँड आहेत. सर्व नेत्यांच्या भेटीगाठी होत असतात. दोन ठाकरे बंधू एकत्र यावेत ही जनतेची अपेक्षा असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण आनंद दिघे यांच्या चरणी नतमस्तक होऊन उद्धव यांच्या आदेशानं हा जनता दरबार घेत असल्याचं नांदगावकर यांनी स्पष्ट सांगितलं. ठाणे हा बालेकिल्ला हा बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा आहे. ठाणेकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण इथे बसल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. कोपरी रेल्वे स्थानकाजवळ वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला दिसतात, त्यांच्या गरजाही खरी आहेत, परंतु त्यामुळे सर्वसामान्य महिलांवर अन्याय होतो. त्यांच्यावरही चुकीच्या नजरा जातात. पोलिसांना याबाबत तक्रार केली असून गरज भासल्यास महिलांचा मोर्चा पोलीस ठाण्यावर घेऊन जाऊ असाही त्यांनी इशारा दिलाय. ठाण्यात खुलेआम फसवणूक करणारी दुकानं सुरू आहेत. महिलांची फसवणूक केली जाते, त्यांच्या रक्षणासाठीच हा दरबार आहे. अशा दुकानांवर चपराक बसायलाच हवी अशी संतप्त प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे. नांदगावकर यांनी ट्रॅफिक, नालेसफाई, अपूर्ण रस्ते आणि उड्डाणपूल यांसारख्या मुद्द्यांवर प्रशासनाचं लक्ष वेधलं. शिवसेना एकमेव पक्ष आहे जो सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो. गरज पडली तर महापालिकेवर मोर्चा काढू असाही त्यांनी इशारा दिलाय. प्रश्न कायम आहे, जनता दरबार घेतले जातात परंतु कामं मात्र होत नाहीत. मात्र आम्ही 100% न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासनही नांदगावकर यांनी दिले. ठाण्याचे माजी नगरसेवक आणि भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या विरोधात एका एव्हिएशन ट्रेनिंग सेंटरच्या संचालकांना अडवून ठेवून 22 लाख रुपये मागितल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी संस्थेचे चालक डॉक्टर प्रमोद मौर्य यांनी वाघुले यांच्यासह 36 जणांविरोधात नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. ही घटना सोमवारी रात्री घडली आहे. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील नॅशव्हिल एव्हिएशन ट्रेनिंग सेंटरमध्ये माजी नगरसेवक संजय वाघुले 35 ते 50 लोकांसह गेले आणि सेंटरचे संचालक डॉक्टर प्रमोद मौर्य, डॉक्टर प्रशांत सिंग आणि केंद्र संचालिका प्रतिभा भालेराव यांना बंदी बनवलं. तसंच सेंटरमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा पाठवण्याची धमकी देऊन मारहाण आणि तोडफोड करण्याची चेतावणी दिली आणि तात्काळ 22 लाख रुपयांचा चेक देण्याची मागणी केली. यानंतर सेंटरकडून पोलिसांकडून मदत मागण्यात आली आणि पोलिसांनी केंद्रातील लोकांना बाहेर काढलं.
यावेळी संचालकांवर मारहाणही करण्यात आली. तसंच त्यांच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करून सोशल मीडियावर त्यांना आणि त्यांच्या सेंटरला फसवणूक करणारे ठरवण्यात आले. या सगळ्या प्रकारामुळे गुरुवारी संस्थाचालक डॉक्टर प्रमोद मौर्य, डॉक्टर प्रशांत सिंग आणि संचालिका प्रतिभा भालेराव यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत डॉक्टर प्रमोद मौर्य यांनी ते गेल्या 6 वर्षांपासून या व्यवसायात कार्यरत असल्याचं सांगितलं. त्यांच्या एव्हिएशन सेंटरची घाटकोपर बोरिवलीमध्येही शाखा असून तिथे कधीही अशा तक्रारी झाल्या नाहीत. मात्र ठाण्यातील सेंटर सुरू झाल्यानंतर काही महिन्यात अडचणी निर्माण होऊ लागल्या. येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि नोकरी सोडलेल्या संचालिका सना शेख यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी विद्यार्थ्यांमध्ये चुकीच्या अफवा पसरवून बदनामी करून विद्यार्थ्यांना भडकावलं. मे महिन्यात सना शेख यांनी ठाणे सेंटरच्या संचालका म्हणून नेमण्यात आलं होतं. काही महिन्यात सेंटरमध्ये आर्थिक नुकसान आणि समस्या सुरू झाल्या. या समस्यांवर चर्चा करण्यासाठी मीटिंग आयोजित केली होती. मात्र सना शेख त्या मीटिंगला उपस्थित राहिल्या नाहीत आणि नंतर त्यांनी कामावर येणं थांबवलं. त्यानंतर प्रतिभा भालेराव यांना संचालिका म्हणून नेमण्यात आलं. हे कळताच सना शेख यांनी विद्यार्थ्यांना भडकावून सेंटर फसवणूक करत असल्याचं सांगत दुसऱ्या सेंटरमध्ये प्रवेश घेण्याचा सल्ला देऊन पैसे परत मागण्यास सांगितलं. या प्रकरणाची माहिती विद्यार्थ्यांच्या पालकांनी माजी नगरसेवक संजय वाघुले यांना दिली. वाघुले यांनी कोणतीही चौकशी न करता सोमवारी सायंकाळी 6 वाजता सेंटरमध्ये येऊन प्रतिभा भालेराव यांना बसवलं आणि फोन करून प्रमोद आणि प्रशांत यांना बोलावून घेतलं. त्यानंतर तिघांनाही बंदी बनवून तात्काळ 22 लाख रुपयांचा चेक देण्याची मागणी केली आणि न दिल्यास मारहाण आणि तोडफोड करण्याची धमकी दिली. रात्री 11 वाजेपर्यंत सेंटरमध्ये 50हून अधिक लोक उपस्थित होती. 11 वाजता संचालिका प्रतिभा यांनी घरी जाण्याची विनंती केल्यावर त्यांना जाऊ दिलं. मात्र सेंटरमध्ये मोठ्या संख्येतील गर्दी पाहता प्रमोद आणि प्रशांत यांच्या जीवाला धोका वाटल्यामुळे प्रतिभा भालेराव यांनी थेट नौपाडा पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. दरम्यान वाघोले यांनी चेकबुक आणण्यासाठी प्रशांत यांना बोरिवलीला जाण्यास सांगितलं, परंतु प्रशांत थेट पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. पोलिसांनी माहिती मिळताच त्वरित कारवाई करून संचालकांना सेंटरमधून बाहेर काढलं. मात्र त्याचवेळी काही लोकांनी डॉक्टर प्रमोद मौर्य यांच्यावर मारहाण केली. अखेर डॉक्टर प्रमोद मौर्य यांनी संजय वाघुले यांच्यासह 36 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
अशा एम्प्लॉईजचा हे लास्ट ऑप्शन हेच असतो की खराब करायचं आहे तर बोलून जे आहे पेरेंट्स लोकांना भडकवा, सर्वांना भडकवा, जास्त काही झालं तर नेत्यांना याच्यात इन्व्हॉल्व करा आणि सर्व खराब करून बघा ते निघून जातील. आता यांचं सामाजिक जीवन आहे, यांच्यावर आरोप झालाय आणि ज्यांना ज्यांना जे काही बोललं गेलं ठीक आहे त्याच्या पद्धतीने ते निर्माण केलं आणि त्याचा एवढा दुष्परिणाम होईल ते कोणालाच खात्री नव्हती. माझ्यासाठी पण मलाही असं वाटलं नव्हतं मी जेव्हा बसलेलो की एवढं हे तिथे जाऊन संपणार आहे. म्हणजे
सना शेख यांनी नेत्यांना इन्व्हॉल्व्ह केलं, तर नेत्यांनी मॉब लिंचिंग करून तुम्हाला धमकावलं का पैसे द्यायला?
बघा सर, ह्याच्यामध्ये ना कार्यकर्ते जास्त होते आणि ह्यांना बळ कोणाकडून मिळालं? जर ह्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं, तिथे ते गेले, तिथे जाऊन मग पोलीस यांच्याकडे जायची काय गरज होती? त्यांना माहीत होतं की हे लोक कन्व्हिन्स करतील. आम्ही तर कन्व्हिन्स करतच होतो. सोमवारी 10 लोकांना बोललो आम्ही, we will would have done everything. पण त्यांना वाटलं की हे जर असं केलं तर काही फ्रॉड तर नाहीच आहे, तिला माहीतच आहे, म्हणून तर लोक कन्व्हिन्स होत आहेत ना. त्यांना जे स्वतःचा एजेंडा सेट करायचा होता त्याच्यासाठी त्यांनी पॉलिटिशियन्सला पण इन्व्हॉल्व्ह करून त्यांनाही खोटी माहिती देऊन हे कांड केलं आणि